उमदी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी माननीय मलकारी बाबर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक मलकारी बाबर युवा मंच उमदी, समस्त उमदी ग्रामस्थ, ग्रामपंचायत उमदी, तालुका जत. बातमी जतमधून. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जत तालुका काँग्रेसचे प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन. जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रांत कार्यालय जत येथे तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी अप्पाराय बिराजदार, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब कोडग सह मान्यवर उपस्थित होते.
सगळ्यांनी बघतोय आणि हे कशासाठी रखडलं जातं? या शेतकऱ्यांना जर पाणी मिळायचं असेल तर खऱ्या अर्थानं या प्रशासनाच्या माध्यमातून या शासनाला जाग आणणं गरजेचं आहे. या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आज कुठलंही जी काही म्हैसाळची विस्तारित योजना मंजूर झाली, त्या मंजूर झालेल्या योजनेचं काम आज रखडताना आपण सगळ्यांनी बघतोय. आणि हे कशासाठी रखडलं जातंय तर फक्त निधी नाही म्हणून रखडलं गेलं जातं. त्या कैलास बोराडेला तरी म्हणजे विवस्त्र करून, म्हणजे गरम सळ्या आज त्यांना ते गरम करून आज त्यांना ते वेगवेगळ्या पद्धतीने चटके दिले जातात. आणि मग संतोष देशमुखच्या माध्यमातून तर तुम्ही आपण सगळ्यांनीच बघितलेलं की ज्या राज्यातले एक मंत्री महोदय या सगळ्या हत्याकांडाच्या मागं आहे, जे काही आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी या निमित्तानं राजीनामा देणं गरजेचं आहे.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर
भ्रष्ट मंत्र्यांचा निषेध असो,
निषेध असो, निषेध
सरकारचा
निषेध असो, धिक्कार असो.
सरकारचा सरकारचा.
जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज शासनाच्या विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला जातो. आज जे शासन वेगवेगळ्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, त्याचबरोबर आमच्या माता भगिनींना वेगवेगळे आश्वासन देऊन हे आज सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यानंतर जवळजवळ आता चार महिने होत आले, जे काही त्यांनी आश्वासन दिली त्याचा विसर आज या शासनाला पडतोय. हे आज या निमित्तानं, या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आपण या शासनाला जागा.